मीनाक्षीताई नमस्कार. अनिल दादा नमस्कार. नमस्कार. जेवण झाले का? हो, जेवण झाले. लाईक डन, धन्यवाद. तात्या भाऊ नमस्कार म्हणतायत. जय शिवराय. मीनाक्षीताई नमस्कार म्हणतायत. जेवण झालं का? जय भीम, जय शिवराय. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. भाजी काय बनवली आज? तात्या दादा म्हणतायत शेवग्याच्या शेंगा बनवल्या आहेत. मीनाक्षीताई म्हणतात वांग्याची भाजी. तात्या दादा म्हणतात शेवग्याची शेंगा खूप छान बनवून. हो का, मस्त. काय म्हणतात, या मग गुलाबजाम खायला. घरची वांगी आहेत ना, त्यामुळे टेन्शन नाही तुमच्या वहिनींना. नको रे बाबा, तात्या दादा म्हणतायत. आणि ऋषी दादा, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार. झालं का जेवण मीनाक्षीताई? तात्या दादा, विशू दादा नमस्कार. जेवण झालं का? कमेंट करा. धन्यवाद सपोर्टसाठी विशू दादा. मीनाक्षीताई आहेत का बोला. तात्या दादा आहेत का बोला, कमेंट करा. तात्या दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. जेवण झालं का तात्या दादा?
धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी सर्वांचे मनापासून धन्यवाद. कमेंट करा सर्वांनी.